नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा बहुगुणी आवळ्याचा बहुगुणी मोरावळा. आवळा हा आपल्या हृदयासाठी, केसांसाठी, त्वचेसाठी, शरीरात जर पित्त होत असेल तर त्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर अशा आवळ्यापासून आज आपण मोरावळा बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. आपण आवळ्याचा सीझन चालू आहे आणि बाजारात खूप सारे असे आवळे आलेले आहेत आणि आवळ्यापासून आपण वेगवेगळ्या रेसिपी पण करू शकतो. त्यासाठी मी आज बघा इथे अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून चांगले कपड्याने, सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि आज आपल्याला कसा मोरावळा करायचा आहे. हे अर्धा किलो आवळे आहेत, हे बघा. त्यासाठी बघा गॅसवरती मी पातेल्यामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी ठेवलेलं आहे उकळत. आता आपण त्यावरती चाळण ठेवूया. चाळणीमध्ये आपण हे आवळे घालून घेऊया. हे पहा, आपण उकडत ठेवायचे आहेत आवळे चाळणीमध्ये 20 मिनिटासाठी झाकण लावून. हे पहा 20 मिनिटं झालेले आहेत. आता आपण बघूया. हे बघा मस्तपैकी आपले आवळे छान असे उकडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे पहा आपण हे आवळे या डिशमध्ये घेऊन थंड करत ठेवूया. हे पहा आवळे असे थंड झाल्यानंतर थोडे असे बघा टिश्यू पेपरने किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्याने वरचं वाफेवरचं पाणी थोडंसं टिपून घ्यायचं, कारण पाणी लागता कामा नये. आपल्याला वर्षभर असा टिकणारा मोरावळा करायचा आहे. हे बघा असे काढून आपण बाजूला करून ठेवायचे, पुसून व्यवस्थित असे कोरडे करून. हे पहा आवळे आपले पुसून झालेले आहेत, चांगले कोरडे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या बघा पाकळ्या काढायच्या बाजूला. हे बघा अशा पाकळ्या अशा काढून घ्यायच्या आहेत करून. हे बघा सहज अशा पाकळ्या निघतात, कारण आपले आवळे कसे चांगले असे उकडून घेतलेत ना आपण, आणि त्याची बी काढून टाकायची आहे. बघा अशा मी सर्व आवळ्याच्या पाकळ्या अशा काढून घेत आहे. हे पहा आवळ्याच्या अशा पाकळ्या करून ठेवल्यात मी. आणि इथे बघा मी गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे गरम करत. आता त्यामध्ये बघा हे सर्व आवळ्याच्या पाकळ्या करून ठेवलेल्या आहेत, त्या घालून घेऊया आपण. आणि इथे बघा मी अर्धा किलो आवळ्यांसाठी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा पण वापर करू शकता, पण पौष्टिकपणा पाहिजे असेल तुम्हाला तर मी तर शक्यतो तुम्हाला सांगते गुळाचाच वापर करा तुम्ही. आता आपण गूळ घालून घेऊया त्यामध्ये. आता आपण बघा असं परतून घ्यायचं आहे. गूळ चांगला आपला मेल्ट व्हायला पाहिजे, म्हणजे वितळायला पाहिजे गूळ त्यामध्ये. हे पहा तुम्ही गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथे 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, त्यापेक्षा पण तुम्ही जास्तही घेऊ शकता किंवा थोडं कमीही घेऊ शकता. गॅस आपण आहे ना इथे फास्टच करायचा आहे, हे स्लो नाही करायचा हे करते वेळी. हे बघा, कारण गूळ चांगला तो वितळायला पाहिजे.
हे पहा, गूळ आपला पूर्णपणे असा वितळलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, त्यामध्ये बघा दालचिनीचा एक तुकडा 1 ते 1.5 इंचाचा, 4 वेलची आणि 4 मी इथे लवंगा घालत आहे. पाव चमचा आपण सुंठ पावडर घालूया, मिरी पावडर घालूया आपण पाव चमचा आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. पाव चमचा इथे मी बघा काळं मीठ टाकत आहे. पाव चमचा इथे बघा सफेद मीठ टाकत आहे. मिठाने काय होतं, आपल्या ना आवळा वर्षभर टिकण्यासाठी मदत होते आवळ्या मोरावळा आपला. आता आपण 10 मिनिटं चांगला असा शिजवायला द्यायचा आहे. बघा, पाक आहे ना जास्त घट्टही करायचा नाही आणि एकदम पातळ पण करायचा नाही, कारण आपल्या आवळ्यातला मॉइश्चरपणा निघून जायला पाहिजे. जर पाणी जर राहिलं नाही, पातळ जर हे राहिला ना तर तो मोरावळा लवकर खराब होण्याची शक्यता असते. आणि घट्ट झाला ना पाक तर काय होतं माहिती आहे, मग तो खाताना चिवट लागतो असा आणि अजून कडक होतो असा जास्त. त्यामुळे ते दोन्ही गोष्टी लक्षात घ्यायच्या आपण. हा पहा, आपला आवळ्याचा मोरंबा बनवून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून टाकायचा आहे, कारण आपण जास्त जर हे पाक जर घट्ट केला ना तर थंड झाल्यानंतर खूप कडक होतो तो पाक. हे आपला बघा प्रमाण बरोबर आहे पाकाचं. आता आपण थंड झाल्यानंतर हे बरणीत भरून ठेवायचं आहे. स्वच्छ अशी बरणी पुसलेली कोरड्या बरणीमध्ये आपण भरून ठेवायचं आहे, एअरटाईट बरणीमध्ये किंवा आपण कुठच्या एअरटाईट डब्यामध्ये सुद्धा ठेवलं तरी चालू शकतं, पण काचेच्या शक्यतो तुम्ही काचेच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्ही ठेवा. हा पहा, आपला मोरावळा एकदम थंड झालेला आहे आणि बघा कसा रसरशीत असा झालेला आहे. चला तर मग आपण या एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये आपण भरून घेऊया. हा पहा, वर्षभर टिकणारा रसरशीत असा आवळ्याचा पौष्टिक मुरंबा तयार झालेला आहे. माझी जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. एक लाईक मला जरूर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे सर्व येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.